सावधान, निर्वस्त्र होऊन ही कामे कराल तर घर होईल बरबाद. आज आपण पाहणार आहोत की आपण घरामध्ये असताना अशी कोणती कामे आहेत जे आपण निर्वस्त्र होऊन कधीच करू नये. मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपले जीवन सुखी आणि समाधानी असावे. प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की त्याचे आयुष्य हे अनेक आनंददायी गोष्टींनी भरलेले असावे. आपल्या घरचे वातावरण सुखी समाधानाने भरलेले असावे. परंतु बऱ्याच लोकांच्या जीवनात अशा गोष्टी घडत नाहीत. जेव्हा व्यक्तीला जीवनात कष्ट करावे लागतात किंवा कोणतेही दुःख त्या व्यक्तीच्या समोर उभे राहते, त्यावेळी त्या व्यक्तीचे मन हे विचलित होते आणि ती व्यक्ती विचारात अडकते की हे सगळं असं का होत आहे. कारण मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात मनुष्याच्या प्रगतीसाठी काही नियम सांगितले गेले आहेत, ज्याचे पालन केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नेहमी टिकून राहते. आणि त्या नियमांच्या अंतर्गत व्यक्तीच्या खाण्यापिण्यापासून ते त्याच्या कपडे परिधान करण्यापर्यंत अनेक नियमाचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर अशीही एक गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे काही गोष्टी आपल्याला नग्न अवस्थेत अजिबात केले नाही पाहिजे, कारण त्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर खूप वाईट परिणाम दिसून येतो. तर मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया ती कोणती कामे आहेत जी आपल्याला नग्न अवस्थेत नाही केली पाहिजे. असे केल्याने आपल्यावर काय काय संकटे येतात पहा. निर्वस्त्र होऊन देवाची पूजा करू नये. मित्रांनो, काही व्यक्ती अशा असतात ज्यांना निर्वस्त्र होऊन पूजा करण्याची सवय असते, कारण त्यांना असं वाटत असतं की त्यांनी परिधान केलेले कपडे हे त्यांना अशुभ किंवा अपवित्र करतात. परंतु त्यांना हे माहीत नसते की असे करण्याने त्यांना पूजा करण्याचे सफल फळ मिळत नाही. त्याऐवजी असं करण्याने ते पापाचे भागीदार होतात. हे खरे आहे की पूजा करताना न शिवलेले कपडे परिधान करण्याची प्रथा आहे, कारण शिवलेले कपडे हे सांसारिक मोहाचे प्रतीक आहेत. निर्वस्त्र होऊन झोपणे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना निर्वस्त्र होऊन झोपायची सवय असते, परंतु विष्णू पुराणानुसार मनुष्याने कधीही निर्वस्त्र होऊन झोपले नाही पाहिजे, कारण असे करणे हे चंद्रदेवाला क्रोधित करण्याचे कारण बनते. एवढंच नाही तर रात्री पूर्णतः निर्वस्त्र होऊन झोपल्याने आपल्यावर नकारात्मक शक्तीचा देखील प्रभाव पडण्याची शक्यता असते.
निर्वस्त्र होऊन स्नान करणे. मित्रांनो, विष्णू पुराणानुसार कोणत्याही व्यक्तीने कधीही संपूर्ण निर्वस्त्र होऊन स्नान नाही केले पाहिजे. मित्रांनो, हिंदू मान्यतेनुसार पाण्याला देवाची उपमा दिली गेली आहे आणि त्यामुळे पूर्णतः निर्वस्त्र होऊन स्नान करणे ह्या गोष्टीला देवाचा अपमान करण्यासारखे मानण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्ही जर देखील वरील गोष्टींचे आचरण करत असाल तर त्या गोष्टी करणं तुम्ही थांबवलं पाहिजे.